हॅलो नमस्कार, सासूबाई सुनबाई रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत. आज मी तुम्हाला रव्यापासून ढोकळा कसा करायचा, झटपट ढोकळा, ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर त्यासाठी हे साहित्य घेतलं आहे. दोन वाटे रवा घेतलेला आहे, एक वाटी दही घेतलेला आहे, इनो, लिंबू, मिरची, आलं, तेल त्यामध्ये घालायचं आहे. तुम्हाला मधल्या सुट्टीत खाण्यासाठी किंवा सकाळच्या नाश्त्याला झटपट होणारा असा नाश्ता तुम्ही पण एकदा करून बघा या पद्धतीनं. आता त्यामध्ये पाणी घालून रवा भिजवून घ्यायचा. एक वाटी पाणी टाकलेलं आहे, दोन वाटे रवा घेतला आहे. आता त्यामध्ये दही पण टाकायचं आहे. एक वाटी दही टाकलेलं आहे दोन वाटीला. आता हे चांगलं मिक्स करायचं आहे. आता ह्यामध्ये लिंबू पण टाकायचा आहे. साखर साखर दोन चमचे घातलीत मी, चवीनुसार मीठ. आता ह्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल घातलं की चांगला असा मोकळा होतोय, फुलून फुलतोय आणि असा सॉफ्ट होतोय. ह्याला लागले तर अजून पाणी घालायचं आहे, कारण का रवा आता भिजतोय. रवा थोडा मोठाच आहे हा, त्यामुळे तो भिजतोय. ह्यामध्ये मिरची आणि आलं तुम्हाला आवडत असेल तर घाला कमी जास्त. आता ह्याला थोडं मिक्सरला फेटून घ्यायचं आहे. एक दोन येड असं फिरून घ्यायचं. ह्याला जरा मिक्सरला फिरवलं की असं सॉफ्ट असं होतं, मग छान असं झालेलं आहे. जास्त नाही फिरवलेलं, थोडं फिरवून घ्यायचं. आता मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे, जास्त पातळ नाही, जास्त घट नाही. आता ह्याला पाच मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे, म्हणजे रवा थोडासा फुलतोय. आता पाच मिनटं झालेली आहेत, रवा पण भिजलेला आहे चांगला. मिक्सरला लावून घेतलं की चांगलं एक जीव असं होते, त्यामुळे असा ढोकळा असा फुलून येतोय. आता ह्यामध्ये इनो घालायचा आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं म्हणजे ॲक्टिव्ह होतोय.
लगेच आता फेटून लगेच शिजायला ठेवायचा आहे, नाही तर मग त्याचा असर कमी होतोय. आता डब्याला तेल लावून ठेवलेलं आहे, त्यामध्ये टाकायचं आहे. इकडं पाणी उकळायलाच ठेवलेलं आहे, त्यामध्ये आता डबा ठेवायचा आहे. आता कुकरची शिट्टी काढलेली आहे. कुकरची शिट्टी काढून पंधरा ते वीस मिनटं शिजवून घ्यायचं आहे. आता पंधरा मिनटं झालेली आहेत, बघू आता शिजला आहे काय. अजून एक पाच मिनटं शिजला पाहिजेत. वीस मिनटं झालेली आहेत, बघू आता शिजला आहे काय. चिकटत नाही आहे, शिजलेलाच आहे. आता काढून घ्यायचा आहे. आता गॅस बंद करायचा आहे. गॅस आता बंद केलेला आहे. आता गार करून कट करून घ्यायचा. आता फोडणी करायची आहे. चमचावर तेल टाकले, ते आता गरम झाले की मोहरी टाकायची आहे. आता मोहरी टाकायची आहे, जिरं टाकायचं. आता गॅस बंद करायचा आहे. आता कढीपत्ता घालायचा आहे, हिंग चिमटभर घालायचं आहे. आता एक कप पाणी टाकायचं आहे, चवीनुसार मीठ, साखर एक चमचा. उकळी काढून गॅस बंद करायचा. आता ह्याच्या कडा काढून घ्यायच्या आहेत. जाळीदार कसा झालेला आहे, स्पंजी स्पंजी. आता कट करायचा आहे. छान असा फुलून आलेला आहे, असा जाळीदार बनलेला आहे, जाळीदार. लगेच असा तयार होणारा झटपट असा नाश्ता. छान असा जाळीदार झालेला आहे, स्पंजी स्पंजी. त्यावरही पाणी टाकायचं आहे. खाण्यासाठी तयार आहे ढोकळा. तुम्ही पण या पद्धतीने करून बघा आणि कमेंट करून सांगा कसा झाला आहे. व्हिडिओ आवडल्यास शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.